नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी अर्धी वाटी मुगडाळ भिजायला ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आज आपण बनवणार आहोत मुगडाळ. तर ही एक साधी सोपी अशी रेसिपी आहे. कधी कधी खूप घाई असते, घाईघाई कुठे जायचं असेल पण घरातल्या मंडळींना जेवण करायचं असतं, तर त्यांच्यासाठी काय बनवायचं हा एक यक्ष प्रश्न उभा राहतो. तेव्हा ही डाळ तुम्ही नक्कीच करू शकता. खूपच झटपट होणारी अशी ही पद्धत आहे. आणि ही डाळ बरं का आपण बिना तेलाची करणार आहोत, यामध्ये तेल घालायची काहीही गरज नाहीये आणि खूप सुंदर आणि पौष्टिक अशी ही डाळ होते. शरीराला खूपच हेल्दी असणारी ही डाळ तुम्ही नक्कीच करून बघा. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, बिना तेलाची मुगडाळ कशी करायची. तर मैत्रिणींनो, अर्धी वाटी मुगडाळ घेतलेली आहे आणि ती मी जवळजवळ 15-20 मिनिटं भिजवून घेतलेली आहे. ती मस्तपैकी भिजलेली आहे. आता आपण आपल्या पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर हे एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये पहिल्यांदा ही मुगडाळ आहे ती धुवून घालायची आहे. तर ही मुगडाळ पातेलीमध्ये घालायची आहे. सर्व मुगडाळ घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मुगडाळ घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चिरलेला कांदा घालूया. मी एक एक साहित्य एक एका बाजूला ठेवते, म्हणजे तुम्हाला समजेल काय काय घातलंय ते. कांदा घालून झाल्यानंतर ही एक लसणाची मोठी पाकळी आहे ती आपल्याला घालायची आहे. एकच पाकळी घातलेली आहे कारण लसणाचा जास्त हेवी स्मेल जो आहे तो आपल्याला नकोय. एक बारीक चिरलेली मिरची, गडद रंगाची आहे म्हणून एकच घेतलेली आहे कारण ती खूप तिखट असते. एक टोमॅटो, थोडासा कढीपत्ता, मी इथे सुकवलेला कढीपत्ता घातलेला आहे. शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घातलेले आहेत. त्याच्यावरची जी ही साल आहे ती जास्त काढलेली नाही, तुम्ही बघू शकता, कारण सालामध्ये सुद्धा पौष्टिक गुणधर्म असतात. तर हे एवढं साहित्य घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा होईल इतकं जिरं. जिरं घातल्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत राईचे दाणे, 1 चमचा होतील इतके तीळ आणि सगळ्यात आवडता माझा हिंग 1 चमचा. आता त्यामध्ये घालणार आहोत आपण धना पावडर. तर धना पावडर मी इथे 1 चमचा घालत आहे. अजून एक घटक घालणार आहोत आणि तो म्हणजे कोकम. तर इथे कोकमामध्ये आपण कोकमाच्या ज्या बिया असतात त्या घालणार आहोत.
ह्या बिया मीठ लावून स्टोअर केलेल्या होत्या, त्या बिया मी ह्यामध्ये घालत आहे. 4 बिया घालत आहे. आणि आता शेवटचा घटक म्हणजे मीठ. तर चवीपुरतं खडे मीठ घालत आहे. सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. आता इथे मी डिरेक्टली थंड पाणी घालणार आहे. तुमच्याकडे गरम पाणी असेल तर गरम पाणी घातलं तरी सुद्धा चालेल, पण आज मी गरम पाणी करून ठेवलेलं नाहीये. तर तुम्हाला जितकी पातळ भाजी हवी आहे तितकं तुम्ही पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला वाटलं रस्सा वाढवायचा आहे तर तो तुम्ही नंतर वाढवू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व साहित्य बुडतील इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवूया. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता मी गॅस ऑन करते, त्यावर झाकण देऊया. झाकण दिल्यानंतर मुगडाळ आपल्याला 5 ते 7 मिनिटं मस्तपैकी उकळून घ्यायची आहे. आता हा एक मी ओल्या नारळाचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे बारीक पीस करून घेऊया. तर ओला नारळ कापून झालेला आहे. आता ह्याची मी मिक्सरला लावून पेस्ट करून घेते. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मुगडाळ मस्त फुटलेली आहे, तुम्ही बघू शकताय. ओला नारळ त्याची जी पेस्ट केलेली आहे ती घालूया. नारळाची जी पेस्ट आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे भाजीमध्ये. अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. गरम मसाला देखील मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान रंग आलेला आहे. आणि गरम मसाला घालून झाल्यानंतर पुन्हा 2 मिनिटं भाजी उकळायला ठेवायची आहे. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही ह्या स्टेजला यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता मात्र पाणी ॲड करताना ते कोमट पाणीच ॲड करावं. आता मी 2 मिनिटं शिजायला ठेवलेली आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. गॅस मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान उकळी आलेली आहे आणि भाजीला कलर देखील खूप छान आलेला आहे. मुगडाळीचा कलर एकदम अप्रतिम दिसत आहे, एक नंबर दिसतोय. आणि मुगडाळ मस्त शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. या भाजीमध्ये तुम्ही बटाटा घालू शकता, वांग घालू शकता, घेवड्याची शेंग, फ्लावर, थोडेसे मटारचे दाणे, जर तुमच्याकडे गाजर असेल तर अशा भाज्या घालून तुम्ही या भाजीमध्ये व्हेरिएशन सुद्धा आणू शकता. तर भाजी तयार झालेली आहे. आता त्यावर मी चिरलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर देखील मिक्स करून घेऊया.
कोथिंबीर टाकल्यावर तिला आपण 1 मिनिट गॅसवरच ठेवूया. गॅस मंद आचेवर आहे. तर अशा प्रकारे आपली बिना तेलाची मुगडाळ तयार झालेली आहे. यामध्ये आपण कुठलंही तेल घातलेलं नाहीये, पण मैत्रिणींनो ह्यामध्ये नैसर्गिकरित्या तेल आहे, कारण कुठल्याही घटकामध्ये थोडंसं नैसर्गिक तेल असतंच. तसंच आपण ह्यामध्ये ओला नारळ वापरलेला आहे, तर त्या ओल्या नारळामध्ये सुद्धा तेलाचा अंश आहे. म्हणजे नैसर्गिकरित्या ह्यामध्ये जे आपल्या शरीराला गरजेचं तेल आहे ते या भाजीमध्ये आहे. तसेच यामध्ये आपण कोकमाच्या 4 बिया घातल्या होत्या, त्या बियांमध्ये सुद्धा त्यांचं स्वतःचं तेल असतं, ते सुद्धा तेल या भाजीमध्ये मिक्स झालेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे ही आपली बिना तेलाची भाजी आपण कुठलंही तेल न घालता परंतु त्यामध्ये नैसर्गिकरित्या तेल असणारी, शरीरासाठी पौष्टिक असणारी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि ह्या भाजीला तुम्ही म्हणाल का तेल घातलं नाही तर त्याला चव कशी लागणार, पण ह्या भाजीला एक उत्तम प्रकारची चव लागते. एकदा तुम्ही करून बघितली तर नक्कीच सारखी सारखी कराल. 1 मिनिट झालेला आहे, मी गॅस बंद करून घेते. खूपच चवदार आणि रुचकर असलेली भाजी सगळ्यांनी आवर्जून एकदा तरी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मुगडाळ म्हटल्यानंतर प्रोटीनचा खूप मोठा साठा आहे, एक खजानाच आहे. यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घातल्या तर शेवग्याच्या शेंगा या शरीरासाठी खूप लाभदायक असतात, त्यामध्ये खूप सारे विटामिन्स आणि मिनरल्स असतात. तर अशा प्रकारे शरीरासाठी पौष्टिक आणि लाभदायक असलेली बिना तेलाची मुगडाळ तयार झालेली आहे. नक्कीच करून बघा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.